श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा तुम्ही? छान असणार. मी करणार आहे तांदळाची इडली आणि इडलीसाठी मी तीन वाट्या घेतलेला आहे तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ, एक चमचा दाणा मेथी आणि एक त्याच वाटीने घेतलं आहे हरभऱ्याची डाळ. डाळ घातल्यामुळं आहे ना इडलीला सॉफ्टपणा बी येतो आणि छान बी लागते इडली, जाळी बी छान येते. तुम्ही करून बघा. दोन चार पाण्यानं दोन चार पाण्यानं धुवून त्यांना सहा तासासाठी भिजत घाला आणि एकीकडे एक वाटी पोहे घ्या, ते पोहेसुद्धा धुवून भिजत ठेवा आणि सहा तास झालेले आहेत. आता त्या ह्या ह्या मिश्रणाला आपण वाटून घेऊया. पाणी वापरायचं नाही आहे कारण त्याला वास सुटेल, त्याकरता आपण दुसऱ्या पाण्याचा वापर करून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पेस्टसारखं रवाळ ठेवायचं नाही आहे, चांगलं बघत बघूनच वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर लास्टच्या पायामध्ये जे पोहे आपण भिजून ठेवलं आहे ते घालून वाटून ते वाटून घ्यायचं आहे आणि त्यांना परमनंट करण्यासाठी रात झाकून ठेवायचं आहे. ह्या मिश्रणापासून आपण इडली, डोसा आणि आप्पेसुद्धा करू शकतो, आंबोळीसुद्धा करू शकतो.
संपूर्ण
वाटायचं झाल्यावर त्याला चांगलं चमच्यानं चांगलं हलवून घ्यायचं आहे, तर त्याला चांगलं चांगलं असं फुलून येतं दुसऱ्या दिवशी. त्याकरता चांगलं हलवायचं आहे, मीठ घालायचं नाही आहे. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. Good morning. तर हा बघा परमनंट झाल्यावर किती छान फुलून आलेली आहे, कशी जाळी जाळी आलेली आहे त्याला, वर असं फुलून येतं आहे. त्याकरता आहे ना कधी बी त्याच्या खाली ज्या भांड्यात आपण मिश्रण वाटून ठेवतो त्याच्या खाली एक ताट किंवा काहीतरी पसरट काहीतरी ठेवायला पाहिजे, नाहीतर ते खाली सांड खाली असं उ भरून येऊन खाली सांडण्याची शक्यता असते. तर मी आहे ना एका बघून काढून घेऊन त्याच्यात मीठ घालून मला इडलीच्या प्लेटांना तेल लावून त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. घालून पहिलेच आपल्याला बा इडली पात्रामध्ये पाणी घालून उकळायला ठेवायचं आहे. पाणी गरम होताच का आपल्याला हे प्लेटं ठेवायची आहे ती. आता ह्याला पाच दहा मिनटासाठी वापरून घेऊया. त्याच्यावर वर काहीतरी वजन असं ठेवायला पाहिजे. इडली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कशा थोडंसुद्धा चिटकलेलं चिटकलेलं नाही आहे प्लेटाला, तुम्ही बघू शकता. आणि हा इडल्या तयार आहेत आणि सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार. हे बघा मी तोडून तुम्हाला दाखवत आहे. तर जाळी किती छान सुटलेली आहे आणि मऊ सुद्धा झालेली आहे. बघा हातानं सुद्धा दाबलं तरी बी ते आपले आपलं आपल्या जागेवर परत वापस गोल होऊन बसते. किती बी दाबा तुम्ही, परत गोल आपल्या आपल्या जा आपल्या आपल्या आकार तिनं परत घेते. आणि हलकी फुलकी इडली झालेली आहे. आता चटणीची रेसिपी दाखवते. तर लसूण घेतलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार तिखट कम जादा घेऊ शकता. आणि एक वाटी फुटाणे घेतलेली आहे. आणि माझ्याजवळ शेंगा नव्हत्यामुळं मग मी शेंगाचं कूट वापरलेलं आहे. कोथिंबीर घातलेली आहे अर्धी कट वाटी आणि थोडंसं मीठ. ह्यांना आपण दरदर मग असं पाणी घालून थोडंसं वाटून घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा घातला तर त्याला चव चांगली येते आणि चटणी बी छान होती. तुम्ही एक मीडियम साईजचा कांदा बारीक करून घालू शकता. आणि फोडणीची तयारी करूया. मी घातलेली आहे म्हणून म्हणते तुम्हाला. तर तेल घातलं आहे, जी मोहरी, जिरे आणि थोडीशी उडद डाळ, एक चमचा उडदाची डाळ घालून त्यांना लालसर कलर, गोल्डन कलर येईपतोर आपल्याला याला परतून घ्यायची आहे या डाळीला. आणि थोडीशी कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या, ज्या वाळलेल्या लाल मिरच्या राहतात ते घालायचं आहे, ते घालून घेते. आणि हीच फोडणी आपल्या चटणीच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. तर खाण्याकरता चटणी तयार आहे. इडली आणि चटणीची रेसिपी तयार आहे.